नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते स्वर्गीय dipa patil यांचं नाव मिळावं यासाठी भिवंडी लोकसभेचे खासदार suresh mhatre उर्फ balya mama यांच्या नेतृत्वात car rally चं आयोजन करण्यात आलंय. या रॅलीचं स्वागत आगरी कोळी बांधवांनी पारंपरिक वेशभूषेमध्ये केलं. जोपर्यंत नाव दिलं जात नाही तोपर्यंत माघार घेणार नाही अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे आणि याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
नवी मुंबई विमानतळाला स्वर्गीय dipa patil यांचं नाव मिळावं यासाठी ठाणे असेल, रायगड असेल, तसेच मुंबई, नवी मुंबई परिसरातील जे कोळी बांधव असतील, आगरी बांधव असतील, ते अशा पद्धतीने या ठिकाणी या रॅलीचं स्वागत करताना दिसत आहेत. भिवंडी लोकसभेचे खासदार असतील, त्यांच्या नियंत्रणामध्ये या ठिकाणी या रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. dipa patil यांचं नाव नवी मुंबई विमानतळाला मिळावं यासाठी मोठ्या संख्येने जे कोळी बांधव असतील, आगरी बांधव असतील, ते कशा पद्धतीने या ठिकाणी सहभागी होत आहेत, त्यांच्या वेशभूषा या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. dipa patil यांनी कोळी बांधव असतील, भूमिपुत्र असतील, त्यांच्यासाठी अनेक कार्य केलेले आहेत. काय सांगाल या ठिकाणी? काय
आज हजारोच्या संख्येने गाड्या निघाल्या dipa patil साहेबांच्या नाव देण्यासाठी. balya mama यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण आता जासाई गावामध्ये जात आहेत.
जो स्थानिक भूमिकेकडून स्वागत होत आहे त्याचा मी आभार व्यक्त करतोय आणि हा सन्मान हा dipa patil साहेबांचा आहे, हा आमचा नाही. dipa patil साहेबांविषयी असलेला अभिमान, त्यांच्याविषयी असलेली निष्ठा ही व्यक्त आहे.
बाळ्यामामांनी जो घेतलेला हा स्टँड, हा एकमेव असा खासदार जो आगरी समाजाचा खासदार आहे, त्यांनी हा स्टँड घेतलेला आहे आणि हा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसादाने हा आगरी समाज बाळ्यामामांच्या पाठीशी आहे. दिबा पाटलांचं जे काम आहे त्या कामाबाबतीत मामांनी जो घेतलेला निर्णय आहे तो अतिशय चांगला आहे. ही मागणी यांच्या मागणीला खूप मोठ्या प्रमाणात यश हो, हीच आमची या ठिकाणी मागणी असेल.
हा जो आंदोलन आहे तो या ठिकाणी पुकारण्यात आलेला आहे आणि केंद्र सरकारला जाग यावी असं या ठिकाणी सांगण्यात येते. जोपर्यंत नाव मिळत नाही तोपर्यंत हा आंदोलन अशाच पद्धतीने सुरू राहणार असल्याचा आणि उद्घाटन होऊ देणार नसल्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. अनिल वर्मा, ABP Majha, Bhiwandi.